एक नंबर.
खा बरं मग.
अरे ते कसली बघत आहे बाई.
बघू दे खा, काय घाबरत.
नजर लागायची बाई मला पण.
हा, जाऊ दे. काय एवढा नाही विचार करायचा त्यांचा, कोणी विचार करू संपलं तर अजून आणता येईल ना.
बहिणीचं झालं का भावाचं? आई चिवडा मी अजून खाणार बरं का.
हा, खाऊ.
लय बरं झालं.
हा ना, चिवडा अजून खाणार. आल्यात का भावाचं दिवाळच काढायला आल्यात?
खाऊ दे.
बाई, लय बरं झालं.
ओ गं बाबा, खाऊ द्या, खाते माहिती खाऊ दे या.
काय चाललंय?
हे तू ते अगं ते दोनच लाडू दिले तर दोन संपला.
तेवढंच तुमच्या वाटाचं मी बनवलं होतं.
अरे आधी चार खाल्ल्या तो.
मग दोन याचं खाल्लं आणि दोन ते खाल्लं.
त्या पाच करंजे दिल्या, दोनच राहिल्या, तीन हाणल्या तरी वागाने तू.
चकली बी एकच राहिली.
आज चकल्या सात आठ दिल्या होत्या.
अहो ती आमची मांजर तरी नीट खाते, असं तुम्ही खाल्लंय कुत्र्यासारखं. बघा ते.
हे काय आहे?
अजून आणू का चिवडा?
आई जबा आणलं.
आणि त्या बारीक पोराला काही ठेवलंय का नाही?
बारीक वरला आणता येईल मग.
हो बसा गप.
आई तशीच पोरीच्या मायेची.
काय त्याच्या आईला त्याचे बघ आता ते
घे बाई घे.
हा
मी घेते इकडे दे तुला काय.
बाई, खाणं झाले का काय
बस बस बस.
दे इकडे, मी घेऊन जाणार आहे डबा.
झाले? डब्बा बिब्बा काय नाही भेटणार.
ती परत द्यायची नाही बाया खाऊ. मी आपली ठेवी दे माझ्या बॅगेत घेऊन येते.
काय कळायच मागायला झालंय बा.
लय एक नंबर झाला.
हा, अहो या तुमच्या एका पोरीच्या खाण्यामध्ये ना चार चार माणसं जेवतील, चार.
एकच. हे असं आहे.
हा, एवढं खाते का मग? किती लोकांचं खाले?
खाऊ द्या.
लोकांना एक लाडू संपत नाही,
हे असं आहे.
खाऊ द्या.
त्यांनी सात आठ आणलं बसल्या जागी.
खायसाठी मारा खायला आली खायला
हा, माया मायरा खा, ती सासऱ्यात पण खाती.
भावाचं दिवाळा काढायला आली.
खाय सासऱ्यात खात.
हा, मला घराचं कौल विकायला लागले, बॅटरी विकायला लागल्यात.
आई आई हो.
आता रुस आहे ना पत्र टाकलं.
बघा बघा कसं चाललंय, चुटू मोटू खायचं बघा ना, ते खाणं
हा
काय करायचं आता?
बघा.
हा,
खाऊ रे बाबा, खा, पाय पसरून खाते.
हा
आता काही दिवस गोट्यात राहायला जायला लागन, हेच खायचं प्रमाण राहिल्यावर.
हा, गोठ्यात राहायला.
हा,
घ्या पाणी, तांब्या हे आणून द्या हंडा पाण्याचा.
एवढं पेले एवढं राहिले.
असं करा, हा,
अजून हाय हो.
एक बिकले आहे ना.
हिला इथंच ठेवून घ्या, हिला इथंच ठेवून घ्या.
हो काय नको काय नको, आम्हाला भिकेला लावतील.
एवढ्या याच्यामध्ये
राहू दे, मग दोघींनी जायचं का आम्हाला? आणि आनंद खावा
हा, कामाला
काम काम होतंय का?
ते तर नको आम्हाला.
अरे पाणी भराय गेली का एक तासातच लगेच चालली
ऊन लागत ऊन
ऊन किती आहे
खायला.
ऊन.
मग पोटाला काय आळा घालायचं?
आणि कामाला काय मरी येते का?
तुम्हाला काय झाले? करा ना मग करायचं.
हा, मी तर करतोच आहे. हा, हिला हिला ठेवायच्या जागी चारी तीन.
तिथे लय बाहेर चिवडा केला.
आयता भेटल्यावर सुगरणच
हा, चालेल.
हा,
वाटणार ना.
आई तो केले ना भारी केले.
हा, खाऊ बास असता.
अरे काय आहे?
अहो बापा, तुम्ही तर
तरी खाऊन देत नाही हा माणूस. आणि इथं आली ही पण खाऊन दे ना. काय बाय करत ती.
तुम्ही लय हाड्या हाड्यासारखी खात. गप गाडायचं, नीट खायचं.
मग नीट खायला तर ती ओरडत आहेत आणि ती ओरडत
खा आधी गपचूप, बोललो पाहिजे.
बाई अर्धा डब्बा आत्ताच संपलाय, अजून पाहुणे रावळे यायचेत माझे.
खा खा भरून. हा खा.
बोलूच नको. हिलाच आहे ना, हिलाच पुरायचं नाही अजून.
लय भारी.
काय नाही करायचं, काय करता आपण?
हा,
आई घेऊन जा ना.
अरे आज काय पहिला दिवस नाही तर अजून आहे दिवाळी.
खाऊ द्या अहो
अजून अहो देवाला नैवेद्य नाही, काय नाही, आणि ही बाई बसली खायला.
डायरेक्ट
जा.
हा.
देव नसतो खात. देवाने आशीर्वाद दिलाय.
मग नाही, तुम्हीच देव आहे वाटतं मला तरी.
रात्री देवाने सांगितले मला, सोनं खा बाई.
हा, खादाड खादाड म्हणला असेल ते.
खा.
कळलं मला.
कधी भेटलं नाही खादड.
खाऊ ना.
खाती का माझा मॉडर्न खातीस तशी तू.
बघा मॉडर्न बाई कशी बोलायची खदर म्हणतो.
हे खायचं, हे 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 खा ना, ह्याच्या सहित खा,
खादडावानी.
अहो राहू द्या ना, त्याच्यात मी गोळा करीन खाऊ.
खा ह्याच्या सहित.
कडे नाही खाते तुम्ही, खा, तुम्हाला आवडतो.
आता लेक आली तर लय काम सुचल आईला.
हा नाही का करीत नाही,
आईस करते काम.
हा.
तुला जण लागत माहिती आहे आम्हाला. बघ.
तुमच्या आईच करते सगळं.
करीत नको जाऊ काय नाही वाटत लागलं तर माय मी करीन ना खाईन.
ते तुम्ही नका सांगू, तुमचा नेहमीचा डायलॉग आहे.
आणि याचं काय
बोलू बोलू
याचं काय माहिती
तुम्ही तुमच्या हाताने करून खाशाल, याचं काय नाही.
चालेल माझं नाव पाहिजे.
आयच केला का केलं.
बघा ते बघा.
हा
लय भारी आमच्या, लय भारी.
खावरी बघ खा.
स्प्राईट घेऊन या.
का जिराणी का
हा जा दोन मिनिटं
स्प्राईट आणा, स्प्राईट.
जिराणी
तिथं बाहेर जाऊन हे करायला लावा, शेण काढायला.
अजून खायचे थोडं थोडं खायचे.
तेवढं आहे ना, बाहेर गायाचं शान काढायला होता, एवढं घासरलंय ना
काय गरज नाही.
मी माझ्या घरी काढते, ती काढीन बहीण तुमची. मला काय येणार ना पडले तिथं काय एवढं.
तिचा काय जीव काढी तू. बघा बरं का, 2 मिनिटात घेऊन जाईल, हिला राहू द्या इथं.
हा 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 न्या न्या
जा.
हा
न्या
नाही, नाही, नाही.
बघा
न्या.
लाले की एकटायला, लाले
रडत यायच्या.
आम्ही नाही करीत.
की एकटायला जा.
हा
येतच
ओय.
लगेच माझ्या तुमची घेऊन जावा बा.
तुमची तर जायची का बघा पहिली.
काय
बघा हसणं बघा ते माकडासारखं.
हा अहो ह्याच्यामध्ये चार माणसं भेटली मग कांद बिंद सोयाबीन बिबन एकदम ओके होईल.
करा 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 करा.
चार माणसं एकच खाती. हा अहो जर्सी दोबाड तरी बरं. हा ते मसाड कामाचं आहे, ते खातं खाऊन पण दूध घेत.
तुम्हाला पण किती तोंड सुटलंय पाहुणं.
काय तोंड सुटले?
अहो असंच बोलत, असंच बोलत नाही.
हा कमीपणा घ्या आपण पण खाऊ द्या ना मग.
खाती काय? मला तोंड दिसत, खायला तोंड दिसत नाही का?
लगीनच खायला लावलं.
माझ्या खाण्यावरच आहे, माझ्या
आता मला माहितीये का,
खायला आमच्या
खाण्यावरच आहे.
तवा तवा एवढी पोळी ती पुढं अशी म्हणलं बरं झालं वाटत बरं का
घरात नुसतं खायचं.
हा कमी खाती बर का.
आपलं. आणि जसं लग्न झालं, अरे लग्नात पंक्तीत बसली तसं मोठं ताट, अरे कचा कचा जिलेबी आणि ती कचा कचा आणि ती कचा कचा आणि ती.
मला आवडती, मला आवडती,
अहो मी 2 खाल्या आणि ती 40 आणल्या जिलेबीचे लेड.
मग आवडत आहे म्हणून खाती.
हा एकदा खाजा आणलं, 10 खाजा बसवलं.
तुमचं काय होतं खायला?
मला आवडतोय, मला लय आवडतो खाजा.
हा खाजा आवडतो.
आवडल ना.
सिधी पिझ्झा आणा, पिझ्झा.
आणि श्रीखंड श्रीखंड अहो 1 किलोचा डबा.
पहिलं ना, पहिलं बोलायला शिका. पिझ्झा.
सिधी रा, सिधी पिझ्झा आणा, पिझ्झा पिझ्झा.
माझं नाव तरी येतं का घेता?
सिधी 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 पिझ्झा आणणार, पिझ्झा.
सिद्धी, सिद्धी म्हणतात, सिद्धी.
खावानी काढतं काय कोणती काय नादी लागत त्यांच्या,
आणि श्रीखंडाचा एकदा पाहुणे आली होती, 1 किलोचा डबा आणला, अहो एकटीनेच आणला.
त्यांच्या नादीच नको लावू.
हा
बाद झाला बाबा.
ते खा उरलेलं.
नको बस. हे दीदी उचल हे.
ते खालचं खा, आमचं टॉमी गेलाय सुट्टीला, तेवढं घ्या खाऊन.
ते पडलं बघ, देवगड ठेवलं काय आता तुला हे उचल.
खाल्लंय कोणी?
उचल नेऊन.
खाल्लंय ना?
नको नेऊ. ते नाही.
डब्बा काय तुमचा नाही, डब्बा इकडं आणायचा.
ते नाही ते मला.
न्यायचं प्यायचं काय नाही.
डोक्यावर परिणाम होणार आहे डोक्यावर.
व्हायचं इथे हिंडायचं गाणं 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 काय करायचं आम्हाला?
हे असं खाणं बाबू.
हा.
अरे एकूण पाच सगळं विकायला लागल.
लय भारी.
हा होऊन जाईल एकूण. फार डोकं दुखायला लागले रे बाबा.
हा ना बाबा.
काय दिवस येणार रे.
यायचं काय ना मग तुम्ही तिच्या मागं.
संध्याकाळी काय बनवते मग जेवायला?
अहो, तिथे खायला तर मला काय फरक नाही, पण तिथे खाती.
मग खाऊ.
ए, छान खाली आणा आता सिधी, चल. किती वाजले?
बाई, आत्ताच खाल्लंय अहो, जरा टाइम ठेवा.
चार वाजले. थोडी छान खाली हा.
तुमच्या आईने बनवलंय ना दिवाळी, मग तुमच्या आईला सांगा चहा ठेवायला.
नाही, ते आई काफी भारी बनवते.